हॅलो, मी आता आलोय meghalaya त. meghalaya मध्ये सर्वाधिक पाऊस पडणारी जी दोन ठिकाणं आहेत त्यातलं एक मोसिनराम, आणि त्या मोसिनरामपासून साधारण एक 10-15 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. एक छोटंसं गाव आहे, तिथं या ठिकाणी आलेलो आहे. माझ्या हातात पाण्याची बाटली आहे. आपल्याकडे आपण पाणी म्हटलं, शुद्ध पाणी, mineral water म्हटलं की अशा प्रकारच्या बाटल्यांमधलं पाणी पितो. पण आज मी तुम्हाला खरं खरं mineral water काय असतं ते दाखवणार आहे. चला माझ्याबरोबर. थोडं इथं निसर्ग आहे, त्यामुळे काळजी घ्यायला लागते. आपण याला mineral water म्हणतो खरं, पण हे खरंच मिनरल आहे का आणि याच्यापेक्षा चांगलं water काय आहे हे आपण बघणार आहे. या ठिकाणी आता हे पाणी मी ओतून देतो विकत घेतलेलं, आणि आपण खरं खरं mineral water भरून घेऊ आणि त्याच्याबद्दल बोलूया. इथं जे तुम्हाला माझ्या मागं दिसतंय हा झरा किंवा याला इंग्लिशमध्ये स्प्रिंग असं म्हणतात. आपण ज्या कुठल्या डोंगराळ भागात येतो त्या सगळ्या डोंगराळ भागांमध्ये असे स्प्रिंग असतात, असे झरे असतात. पावसाचं पाणी पडल्यानंतर ते खडकामध्ये जातं, खडकामध्ये मुरतं आणि त्याच्यानंतर खडकामधल्या फटींमधून जे बाहेर पडतं. या खडकामधली अनेक मिनरल्स, अनेक खनिज त्याच्यामध्ये नैसर्गिकरित्या विरघळतात आणि ती जेव्हा विरघळतात तेव्हा ते खरं खुरं mineral water बनतं आणि त्याची चव जी आहे त्याची सर इतर कुठल्याही पाण्याला नाहीये. तहान भागवणाऱ्या अनेक गोष्टी असतात, पण ज्याच्यापासून तृप्ती मिळते ते हे mineral water. त्याच्यामुळं आपण जे विकतचं पाणी घेतो त्याच्यात वरून मिनरल मिसळली जातात, ते मिसळणं आणि हे नैसर्गिकरित्या मिसळणं यात खूप फरक आहे. म्हणून खरं खुरं जे काय असेल तर ते हे mineral water, अर्थात झऱ्याचं पाणी किंवा स्प्रिंग water. इथं ते मी आता पिलेलं आहे, पण काळजी एक घ्यायला पाहिजे, हे पाणी कुठे प्यायचं तर ज्या ठिकाणी शहरं आहेत, ज्या ठिकाणी गावं आहेत किंवा ज्या ठिकाणी इतर काही गोष्टी केल्या जातात, कपडे धुतले जातात, भांडी धुतली जातात किंवा प्रदूषण येतं, अशा ठिकाणी हे पाणी घ्यायचं नाही. तर त्याच्यावरती जिथं पूर्णपणे निसर्ग संपन्न भाग आहे आणि कसल्याही प्रकारचं प्रदूषण होत नाही अशा ठिकाणी खडकामध्ये हे पाणी घेता येतं. महाराष्ट्राचा विचार केला तर पश्चिम घाटामध्ये, डोंगरदऱ्यांमध्ये अनेक ठिकाणी असं mineral water असतं आणि त्याची चव ही इतर कुठल्याही पाण्यापेक्षा अप्रतिम असते.
तर अशा प्रकारच्या निसर्गातल्या अनेक गोष्टी आपण निहाळत राहू, अनुभवत राहू आणि निसर्ग आपला अधिक समजून घेत राहू, आपलं Bhavatal समजून घेऊन स्वतः संपन्न होत राहू. Thank you.